नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या कोर्सबद्दल बोलणार आहोत, A N M म्हणजे ऑक्झिलरी नर्स मिडवायफरी.
हो, आरोग्य क्षेत्रातला अ, विशेषतः समुदाय आरोग्यासाठी खूप महत्वाचा कोर्स आहे हा.
हो, आपल्याकडे अ, काही माहिती आहे, म्हणजे लेख आहेत, काही यूट्यूब चर्चा, नोट्स पण आहेत. तर प्रयत्न करूया की यातून एक स्पष्ट चित्र उभं राहावं.
अगदी. म्हणजे A N M काय आहे, कोण करू शकतं, काय शिकायला मिळतं आणि मग पुढे काय, हे सगळं बघूया.
सुरुवात करूया A N M म्हणजे नेमकं काय यापासून. आपल्या माहितीनुसार हा समुदाय आरोग्याचा पाया आहे असं म्हटलंय.
बरोबर. हा दोन वर्षांचा डिप्लोमा कोर्स आहे आणि यात शिकवतात काय तर बेसिक नर्सिंग, सुईणकाम म्हणजे मिडवायफरी, मग माता आणि बाल आरोग्य, प्राथमिक आरोग्य सेवा, लसीकरण आणि लोकांमध्ये आरोग्य जागृती करणं यावर मुख्य भर असतो.
हं, हं. ओके, म्हणजे जबाबदाऱ्या पण तशाच असणार.
आरोग्य सेवा देणं.
हो, लसीकरण करणं, फर्स्ट एड देणं आणि मुख्य म्हणजे समुदायाला आरोग्याबद्दल माहिती देणं, शिक्षण देणं, त्या खरं तर आरोग्य सेतूच आहेत. बरोबर. आता हे करायचं असेल तर पात्रता काय लागते? आपल्या स्रोतांमध्ये थोडी वेगवेगळी माहिती आहे इथे.
हो, हा एक महत्वाचा मुद्दा आहे खरं तर. शिक्षण तर दहा प्लस दोन म्हणजे बारावी हवं हे नक्की.
हं.
पण शाखा कोणती, इथे थोडं काय म्हणतात त्याला कन्फ्युजन आहे. काही जण म्हणतात की आर्ट्स, कॉमर्स, सायन्स काहीही चालतं, फक्त चाळीस पन्नास टक्के हवेत.
अच्छा.
पण काही ठिकाणी, विशेषतः काही कॉलेजच्या माहितीनुसार सायन्सला म्हणजे पी सी बी ग्रुपला प्राधान्य देतात किंवा तो आवश्यकच असतो असंही दिसतंय.
म्हणजे नक्की प्रवेश घेताना कॉलेजमध्येच विचारायला हवं.
अगदी, ते महत्वाचं आहे. खात्री करूनच पुढे जायला हवा. आणि वयोमर्यादा साधारणपणे सतरा ते पस्तीस वर्षांपर्यंत असते.
ठीक आहे. आता हा जो दोन वर्षांचा कोर्स आहे, यात नेमकं काय काय शिकवलं जातं? आपल्याकडे अभ्यासक्रमाची एक पी डी एफ पण आहे.
हो, त्यात बरीच माहिती आहे, म्हणजे थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही भाग आहेत. काही ठिकाणी असंही म्हटलंय की सहा महिन्यांची इंटर्नशिप वेगळी असते.
ओके.
विषयांमध्ये मग अ, समुदाय आरोग्य नर्सिंग आहे, आरोग्य संवर्धन आहे, म्हणजे पोषण, स्वच्छता, मानसिक आरोग्य वगैरे.
हं, हं.
मग प्राथमिक आरोग्य सेवा नर्सिंग, बाल आरोग्य नर्सिंग, मिडवाईफरी आणि आरोग्य केंद्र कसं चालवायचं म्हणजे व्यवस्थापन, हे सगळं शिकवतात.
आणि यात प्रॅक्टिकल अनुभवाचं काय महत्त्व आहे? एका यूट्यूब चर्चेत ऐकलं होतं की यावर खूप भर असतो.
हो, तो खूप महत्वाचा भाग आहे, कारण इंटर्नशिपमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा उपकेंद्रात प्रत्यक्ष काम करायला मिळतं ना.
बरोबर.
त्यामुळे जी कौशल्य लागतात ती तिथेच डेव्हलप होतात. नुसती थिअरी पुरेशी नाही, दोन्हीचा बॅलन्स हवा.
आता प्रवेश प्रक्रिया आणि फी याबद्दल काय माहिती आहे?
बरं, सरकारी कॉलेजेसमध्ये बहुतेक प्रवेश परीक्षा किंवा मेरिट लिस्टवर प्रवेश मिळतो.
हं.
आणि खाजगी कॉलेजेसमध्ये कधी थेट प्रवेश मिळतो किंवा तिथेही मेरिट बघतात.
फीचं म्हणाल तर सरकारी कॉलेजेसमध्ये खूप कमी असते, म्हणजे अंदाजे पाच हजार ते पन्नास हजार प्रतिवर्ष.
एवढा फरक?
हो, आणि खाजगीमध्ये मग ती तीस हजारांपासून अगदी दीड लाखांपर्यंत पण असू शकते. कॉलेजवर अवलंबून आहे सगळं.
आणि एक मुद्दा परत परत येतोय बघ, मान्यतेचा.
तो खूप महत्वाचा आहे. कॉलेजला Indian nursing council I N C आणि आपल्या राज्याच्या नर्सिंग काउन्सिलची, म्हणजे महाराष्ट्रात एम एन सीची मान्यता आहे की नाही हे तपासणं अत्यावश्यक आहे. नाहीतर मग त्या डिग्रीला व्हॅल्यू नाही.
बरोबर, हे फार महत्वाचं आहे. आणि शिष्यवृत्तीच्या योजना पण असतात ना?
हो हो नक्कीच. मागासवर्गीय किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सरकारी स्कॉलरशिप्स असतात, त्याची माहिती काढायला हवी.
ठीक आहे, शिक्षण झालं, मान्यता तपासली, आता करिअरच्या संधी कशा आहेत? काय म्हणतात आपले सोर्सेस?
संधी बऱ्यापैकी आहेत. म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र पी एच सी, उपकेंद्र, सरकारी हॉस्पिटल्समध्ये जागा निघतात, जसं एन एच एम किंवा जिल्हा परिषदेच्या भरत्या असतात.
हम्म.
हम्म तसंच खाजगी दवाखाने, क्लिनिक्स इथे पण महिला आरोग्य कार्यकर्ती किंवा नर्स, मिडवाईफ म्हणून काम मिळतं. काही ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षक म्हणून पण संधी असू शकते.
आणि पगार सुरुवातीला साधारण काय मिळतं?
सुरुवातीला साधारण पंधरा हजार ते अठ्ठावीस हजारांच्या दरम्यान पगार असू शकतो, असा अंदाज दिसतोय. पण पुन्हा तेच, सरकारी आहे की खाजगी, शहर आहे की गाव, अनुभव किती यावर अवलंबून असतं.
आणि पुढे शिकायचं असेल तर?
हो, ती पण सोय आहे. ए एन एम नंतर जी एन एम म्हणजे जनरल नर्सिंग अँड मिडवायफरी किंवा बी एस सी नर्सिंग करता येतं. त्यामुळे करिअरमध्ये पुढे जायला वाव आहे.
म्हणजे चांगल्या संधी आहेत पुढे पण. आता शेवटचा पण एक महत्वाचा मुद्दा, ह्या कामासाठी किंवा कोर्ससाठी कसा दृष्टिकोन हवा? काही टिप्स होत्या आपल्या नोट्समध्ये.
हो, म्हणजे अभ्यास तर करावाच लागतो. थेरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही व्यवस्थित करायला हवं, नोट्स काढणं वगैरे. पण त्याहून महत्वाचं म्हणजे अम, रुग्णांशी आणि लोकांमध्ये बोलण्याची कला, सहानुभूती, संयम.
हम्म.
मागणी करणारा आहे. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या फिट असणं पण गरजेचं आहे.
हा.
धावपळ असते.
हम्म.
आणि एक दृष्टिकोन खूप महत्वाचा, पेशंट फर्स्ट, रुग्ण प्रथम, सेवाभाव हवा.
हम्म. तर या सगळ्या माहितीवरून असं लक्षात येत आहे की ए एन एम हा एक महत्वाचा कोर्स आहे. तुलनेनं कमी खर्चात होतो आणि नोकरीची संधी पण देतो, विशेषतः तळागाळात आरोग्य सेवा पोचवण्यासाठी.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय या सगळ्या माहितीच्या आधारावर, की या ए एन एम सारख्या ज्या आरोग्य कार्यकर्त्या आहेत त्यांना फक्त कौशल्य देऊन थांबायचं की त्यांना निर्णय प्रक्रियेत, संसाधनांमध्ये अजून जास्त सक्षम करायचं?
हां.
जर त्यांना अधिक सक्षम केलं तर त्याचा परिणाम तळागाळातील आरोग्य सेवेवर आणि लोकांच्या आरोग्याच्या सवयींवर किती सकारात्मक होऊ शकेल, नाही का, याचा विचार करायला हरकत नाही.
अच्छा.